अविष्कार महिला मंचातर्फे यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान व सत्कार. SC परीक्षेत प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण विद्यार्थी सत्कार. भूमिका शेगोकार व श्रुती ठाकूर यांनी संस्कृत आणि विज्ञान विषयात 10 गुण मिळवले. 10 बाल कलावंत प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण. आविष्कार महिला मंच तर्फे SSC परीक्षेत प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थिनीचा सन्मान आपल्या दारी. दिनांक 18 मे रविवार रोजी आविष्कार महिला मंच अंतर्गत परीक्षेत आविष्कार मधील एकूण 10 बालकलावंत प्रावीण्य श्रेणीत उत्तीर्ण झालेत. त्यात श्रुती ठाकूर हिने 100% गुण प्राप्त केले, तर तिला संस्कृत आणि विज्ञान विषयात पूर्ण 100 गुण मिळाले. भूमिका शेगोकार ही संस्कृत या विषयात 100 गुण मिळाले. अंजली राऊत, रिवा मोटघरे, रश्मी धोपे, नंदिनी सांगळे, राधिका रामदेवकर, भक्ती गांजरे, तेजश्री राऊत, अक्षरा देशमुख ह्या विद्यार्थिनीने प्रावीण्य श्रेणी प्राप्त केले आहे. या सर्व बालकलावंताचे सत्कार त्याच्या घरोघरी घरी जाऊन करण्यात आले. यावेळी त्यांना आविष्कार महिला मंचकडून ट्रॉफी, पुष्पगुच्छ व चॉकलेट देऊन यशस्वी बाल कलावंताचा सन्मान आपल्या दारी घेऊन सत्कार करण्यात आला. प्रत्येक विद्यार्थिनीने 10वीत मिळालेल्या गुणाचा वाटा हा आविष्कार द्वारा प्रत्येक वर्षी राबविण्यात येणाऱ्या बालनाट्यामुळे त्याच्यामध्ये आलेला आत्मविश्वास पाठांतराची सव्य 10वी अभ्यास करताना उपयोगात आली असे प्रत्येक विद्यार्थिनीने सांगितले. अतिशय आगळा वेगळा सत्कार बघून सर्वच पालकांचे मन आनंदाने बहरून गेले व कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी आविष्कार महिला मंचच्या संपूर्ण महिला कार्यकारिणीने आपला अमूल्य वेळ सत्कारणी लावला. त्यामुळे कारंजा क्षेत्रात आविष्कार महिला मंचचे कौतुक केल्या जात आहे. प्रतिनिधी अब्दुल अजीज, News 24, aapki awaz.